हॅलो एव्हरीवन, कसे आहात मंडळी तुम्ही? चला तर आज आपण बनवणार आहोत चिकन लॉलीपॉप ही रेसिपी. तर त्यासाठी मी हे चिकन लॉलीपॉपचे पीसेस आणले होते. छान पद्धतीने धुवून एका बाउलवरती चाळणी पाणी निथळण्यासाठी ठेवली होती. पाणी निथळल्यानंतर ते मी घेतलेलं आहे आता एका कंटेनरमध्ये आणि आता आपण याला करणार आहोत मॅरिनेट. तर मॅरिनेशन प्रोसेससाठी मी काय काय यूज करते बघा. तर मी अगोदर सगळ्यात आधी थोडं मीठ टाकलेलं आहे. पीसेस जास्त आहे, कम्पॅरेटिव्हली मीठ जरा कमी टाकले, त्यातही हे माझं मीठ थोडंसं कमी खारट आहे, त्यामुळे ते जास्त टाकले. तुमचं खारं असेल तर यापेक्षाही कमी टाका. त्यानंतर ना मी काळी मिरे पूड टाकलेली आहे. हिने ते चायनीज आयटम आहेत ना ते खूप छान होतात. तर काळी मिरे पूड किंवा मग ह्यामध्ये व्हाईट पेपर पण मिळतं आपल्याला, सफेदमध्ये मिरे पूड मिळते, ती पण वापरली जाते चायनीजमध्ये. चला यानंतर ना मी टाकलेली आहे आपली काश्मीरी लाल तिखट. त्यामुळे काय होईल, त्याला थोडासा रेड कलर यायला मदत होईल. आता मी काश्मीरी लाल तिखट आणि रेड चिली सॉस हे दोन्ही वापरणार आहे. तर हे नसेल तर तुम्ही आपलं आलं लसूण आणि हिरवी मिरची वाटून घालू शकता, तर त्याने सुद्धा तुम्हाला तिखटपणा यायला मदत होईल. माझ्याकडे रेड कंटेंटमध्ये होतं रेड चिली सॉस आणि लाल मिरची पावडर, सो मी ते यूज केलं. त्यानंतर आता मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे आपला थोडासा सोया सॉस आणि आता मी टाकत आहे थोडंसं विनेगर. विनेगर नसेल तर ऑप्शन म्हणून तुम्ही लिंबू पण टाकू शकता. आता छान पद्धतीने हे जे मी त्याच्यामध्ये टाकलं मॅरिनेशनसाठी ते मिक्स करणार. आता ह्याच्यात मी उगं थोडीशी हळद टाकली, तुम्हाला माहिती आहे की मला आवडतं तो फ्लेवर, त्यामुळे मी टाकले. तुम्ही टाकलं नाही तरी चालेल, रादर टाकूच नका, हळद जातच नाही त्यामध्ये. त्यानंतर मस्त अशी मी त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली, एकजीव झालेली एकदम. आता छान पद्धतीने सगळ्या कंटेनरमध्ये मी त्या पीसेसला हे काय करते, घोळवून घेते व्यवस्थित. सगळ्या साईडला ते लागेल याचं मी प्रिकॉशन घेते. आणि हे काय होईल की जसं सगळ्या पीसेसला हे जर व्यवस्थित कोट झालं तर सगळीकडे एक इवन टेस्ट येईल आणि खाताना असं प्रत्येक बाईटमध्ये सेमच फ्लेवर येईल. त्यामुळे त्याला व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्या साईडला मी व्यवस्थित त्याला आपण जे मॅरिनेशन बनवलं होतं ते व्यवस्थित लावलं आहे. त्यानंतर ना आता मी काय करणार आहे ना, हे मॅरिनेशन मी एक अर्धा तास वगैरे मी ठेवणार आहे, जेणेकरून काय होईल हे सगळं त्याच्या आतपर्यंत छान उतरेल. आणि मिनिमम अर्धा तास, तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा हे ठेवू शकता. आता हे बघा, हे आपलं मॅरिनेशन रेडी झालेलं आहे. तर हे आपण याला आता झाकण लावूया त्या कंटेनरला आणि थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊयात. मिनिमम अर्धा तास. त्यानंतर ना तुम्ही कितीही वेळ ठेवलं तरी चालेल, ओव्हरनाईट जरी मॅरिनेट करून ठेवलं आणि सकाळी केलं तरीसुद्धा चालेल, किंवा सकाळी मॅरिनेट केलं आणि संध्याकाळी केलं तरी पण टेस्ट खूप छान आणि अप्रतिम येते. चला आता या पद्धतीने आपलं मॅरिनेशन कंप्लीट झालं, अर्धा पाऊण तास होऊन गेला. मी ओपन करून दाखवते तुम्हाला, हे बघा. आणि आता मी याच्यामध्ये एक अंड टाकणार आहे. आता आपण ज्यावेळेस करायला घेणार आहोत तर त्याच्या एक 15-20 मिनिट आधी फक्त मी अंड टाकलंय. आता हे अंड पण याला चांगलं व्यवस्थित कोट करून घेते. त्यानंतर मग आपलं जे बाहेरचं कोटिंग आहे ते तयार करते. त्यानंतर थोडंसं प्लेटिंग वगैरे आधीच करून घेते आणि मग तेल गरम करायला ठेवते. तर एवढ्या वेळात अंड्याला एक 15-20 मिनिटं होतील.
त्यानंतर ना मग आपण हे बनवण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही हे मॅरिनेशन करताना जसं मी आधी ठेवलं होतं कंटेनरमध्ये तसंही लावून ठेवलं तरी पण जमेल. आता मला काय वाटलं की मला जर वेळ मिळाला तर मी हे करणार आहे, नाही मिळाला तर मग मी बघेल उद्या वगैरे करेल. पण मला वेळ मिळाला लगेच, त्याच्यामुळे मग मी अंडे बी करतानाच टाकणं प्रेफर करते, कारण बाकीची तयारी करूच तर 15-20 मिनिट सफिशियंट ते अंड्याचं कोटिंग त्याला होतं. तुम्ही आधीही टाकू शकतात तुमच्या चॉईसनुसार. चला आता हे जे अंडं आपण त्यामध्ये टाकलं होतं एक, ते व्यवस्थित पद्धतीने सगळ्या पीसेसना कोट होईल याचं प्रिकॉशन घ्या. त्याने व्यवस्थित असं तुमचं बाइंडिंग छान येईल, त्यानंतर ना त्याने टेस्टसुद्धा एनहान्स होईल आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान होईल तुमच्या चिकन लॉलीपॉपचं. बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही घरी चिकन लॉलीपॉप बनवले पण ते खूप सॉगी सॉगी झाले किंवा कडक झाले नाही, तर त्यासाठी हे टाकायचं आहे. त्यानंतर ना आता तुम्ही जे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरणार आहात ते पण मोजून वापरायचं. जितका तुम्ही मैदा घ्याल तितकाच तुम्ही कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. आता माझ्याकडे थोडेसेच पीसेस होते त्यामुळे मी हाफ वाटी, हाफपेक्षा थोडं 3/4 वाटी मैदा, 3/4 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला. ते पण मी एका उभ्या कंटेनरमध्ये टाकले. ज्यावेळेस आपण पसरट पातेल्यात किंवा बाउलमध्ये घेतो ना तर ते कोटिंग पण व्यवस्थित होत नाही आणि वेस्टेज होतं पावडर जास्त. तितकं तुम्ही उभ्या भांड्यामध्ये किंवा उभ्या कंटेनरमध्ये घेताल तर कमी तुम्हाला पेस्ट बनवावी लागते आणि कमी पेस्टमध्ये भरपूर पीसेसचं कोटिंग छान होतं. त्यामुळे मी थोडंसं असं उभं कंटेनर होतं माझ्याकडे ते घेतलं आहे. आता हे जे मैदा आणि कॉर्नफ्लोअर होतं ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी अद्रक लसूण पेस्ट टाकली, ती पण अशी कोरडीच थोडीशी विस्कसच्या मदतीने हलवून घेतली. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ह्याला थोडीशी बाहेरच्या कोटिंगला चव येण्यासाठी पण काही गोष्टी ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते आहे. मीठ आपण आतमध्येही टाकलेलं आहे आपल्या मॅरिनेशनमध्ये, त्यामुळे ते टाकताना थोडं प्रिकॉशन घेऊन टाका, खूप जास्त होतं कामा नये. त्यानंतर ना आता तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकतात आपली बेडगी मिरची पावडर जी आहे ती लाल कलरची, ती मी ॲड केलेली आहे. त्याने कलर यायला छान मदत होईल. अशा पद्धतीने मी हे मिक्स केलं. आता याला मी काय करते, छान आपलं कोरडंच आधी हलवून घेते, त्यानंतर मी ह्याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करेल. आता पाणी कसं ॲड करायचं, तुम्ही जेवढं वाटी मैदा घेतला आहे, जेवढं वाटी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतलं तेवढंच वाटी पाणी घ्यायचं आहे, पण ते पण एक खटी नाही टाकायचं, थोडं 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 करून टाकायचं आहे. आणि कन्सिस्टन्सी मी दाखवते तशी जर आली तर तुम्हाला तेवढं 3/4 वाटीसुद्धा पाणी लागणार नाही. जर तुम्हाला पूर्ण 3/4 वाटी तुमचं पाणी त्याच्यात गेले आणि तरी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी आली नाही तर थोडंसं तुम्ही त्यामध्ये अजून पाणी वाढवू शकता. मी वाटीने मेजरमेंट केलं आहे आणि ते ग्लासमध्ये पाणी टाकले, पण मी थोडं थोडं करून टाकते, कारण ते खूप पातळ झालं तर त्याची कोटिंग प्रॉपर होणार नाही, खूप घट्ट झालं तर ते कोट होणारच नाही पीसेसना, त्यामुळे कन्सिस्टन्सी एकदम एकसारखी हवी आहे. आता याच्यामध्ये पण बघा की कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ते मिक्स करायला थोडंसं त्रासदायक आहे, पण व्यवस्थित हलवून त्यातले लम्स फोडायचे आणि व्यवस्थित पद्धतीने त्याला काय करायचं आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड केल्याने काय होईल की एकदाच ते असं खूप जास्त पातळ कन्सिस्टन्सीमध्ये येणार नाही आणि तुम्हाला हा हवं आहे तेवढ्या कन्सिस्टन्सीपर्यंत जर ते आलं तर आपल्याला तिथे स्टॉप करता येईल. हे बघा आता छान पद्धतीने मिक्स होत आहे, तर आता करून घेते.
आता कन्सिस्टन्सी कशी हवी आहे आपल्याला, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. हे घट्ट होतं आहे तर एवढं आपल्याला नाही चालणार, यापेक्षा थोडं अजून मला पातळ हवं आहे, तर त्याला आधी मिक्स करून घेते व्यवस्थित. पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आहे. अशा पद्धतीने झालं पाहिजे ना, तुम्ही चमच्यातून वर टाकलं तर ते न अटकता खाली आलं पाहिजे किंवा न तुटता तार अशी खाली आणि फ्लुएंटली आली पाहिजे, गुंतली नाही पाहिजे. हे बघा या पद्धतीने अशी कन्सिस्टन्सी जर आली तर ते तुमचं चिकन लॉलीपॉपचं कोटिंग परफेक्ट झालं म्हणून समजायचं. चला आता हे आपण ऑलरेडी बॅटर बनवलं, ह्याला थोड्या वेळ साईडला ठेवून देऊया. त्याच्यात आपण रेड चिली पावडर टाकलेलीच आहे ऑलरेडी कलर येण्यासाठी. तर त्यात मी चिमूटभर यावेळेस थोडासा रंग वापरला, कारण चायनीज गोष्टी ज्या आहेत तर त्याला ते हवं असतं. आणि मी ऑर्गॅनिक फूड कलर वापरलेला आहे. जर मी स्वतःसाठी घरी बनवले असते तर मी नसता हे केलं, पण माझ्याकडे आज थोडेसे माझ्याकडे गेस्ट येणार आहेत, तर मग ते थोडंसं प्रेझेंटेशन अप टू मार्क दिसावं म्हणून मी थोडासा ऑर्गॅनिक रेड कलर पण ह्या पिठात ॲड केला होता. आता बघा यामध्ये मी एक एक पीस आपला जो आहे मॅरिनेशन केलेला लॉलीपॉपचा तो व्यवस्थित कोट करते आणि तो मी त्या आपल्या तेलामध्ये सोडते. हे तेल मी आधीच थोडं गरम केलं होतं. आता हे एकदम कडकच तेलात टाकायचे, नाहीतर ते लूज होतात, जास्त ऑइल पितात. त्यामुळे कडक तेलावर करतं तर ते सुद्धा प्रिकॉशन घ्यायचं की आत टाकल्यानंतर मग त्याला वेळोवेळी व्यवस्थित पलटायचं आहे. मिनिमम 15 मिनिट वगैरे ते घेतील होण्यासाठी, कारण वरून जरी लाल झालं तरी आतपर्यंत ते झाले पाहिजे. आता तुम्ही टाकताना जरी ते एकमेकाला चिटकले तरी ते इझिली सेपरेट होतात. हे बघा या पद्धतीने. त्यामुळेच मी कढई अशी घेतली की खाली खूप खोलगट आहे, त्यामुळे कमी तेलामध्ये पण हे होतील, कारण हे पूर्ण त्याच्यामध्ये बुडाले पाहिजे. आणि जर तुम्ही पसरट कढई घेतली तर खूप सारं तेल तुम्हाला घ्यावं लागेल आणि हे तळून झाल्यानंतर ना मग हे तेल काय होईल, परत वेस्ट होईल. नॉनव्हेजचं तेल तुम्ही परत कशात वापरू शकत नाही आणि ते स्मेल पण देतं. त्यामुळे मग छोटीच कढई घ्यायची, त्याच्यामुळं खोलगट असल्यामुळे थोड्याशा तेलात पण ते छान पद्धतीने होतात. रादर हे पण पूर्ण भिजले पाहिजे नव्हते, तेलामध्ये बुडले पाहिजे नव्हते, पण मी ते प्रेफर नाही केलं कारण खूप सारं तेल वेस्ट होईल. तर मी ह्याला वेळोवेळी काय करते आता पलटते सगळ्याच साईडने अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता मी जसं म्हटलं की एक 15 एक मिनिट ते घेतील होण्यासाठी. फुल फ्लेमवर तेल गरम केलं नंतर लो टू हाय मीडियमच्या मध्ये मी त्याला काय करते गरम तेलामध्ये तळती आहे. खूप हाय फ्लेमवर करताल तर बाहेरचं कोटिंग पूर्ण रेड होऊन जाईल, काळं होईल आणि आतपर्यंत ते शिजणार नाही, आत कच्चंच राहील. आपल्याला आतपर्यंत ते शिजायला हवं आहे, तर लो टू हाय मीडियमवर ठेवायचं आहे कंटिन्युअसली. आणि त्याला आपण एक साईड झाल्यानंतर मी आता पलटी करते आहे या पद्धतीने. आता बघा मी 3 लॉलीपॉपचे पीसेस मी तुम्हाला दाखवले टाकून आणि तुम्ही बघू शकता की एकदम मस्त असा कलर आलेला आहे त्याला, छान दिसत आहेत, क्रिस्पी वाटत आहेत आत्ताच मला दिसताना. ते बाहेर काढताना मी तुम्हाला चाळणीत किंवा गाळणीमध्ये दाखवेल की कशा पद्धतीने ते क्रिस्पी झालेले आहे. टाकताना ते खाली गेले की एकमेकाला चिटकतात, पण 1-2 सेकंद देऊन तुम्ही त्याला चमच्याने सेपरेट केलं तर ते इझिली सेपरेट होतात. कॉर्नफ्लॉवर आहे त्याच्यामुळे असं कडक टेक्स्चर त्याला येतं. हे बघा, मस्त अशा झालेले आहेत आपले चिकन लॉलीपॉप. आता बाकीचे पण आपण अशाच पद्धतीने तळवून घेणार आहोत. मी गेस्ट आल्यावर पुन्हा एकदा ह्याला गरम करणार आहे, त्यामुळे मी ह्याला हाफ डाऊन केले. हाफ डाऊन नाही म्हणू शकत, ऑलमोस्ट झालेले आहेत. फक्त त्याला नंतर ना एकदा परत मी तेलातून काढेल जेणेकरून ते कलर बदलतील. हे बघा, पुन्हा एकदा मी गेस्ट आल्यानंतर ह्याला काय केलं, तेलातून काढलं की त्यांना गरम गरम सर्व करता येईल यासाठी. आणि अशा पद्धतीने शेजवान चटणी, अजून कांद्याची पात वगैरे, कोबी याच्यासोबत मी गार्निश केली माझी प्लेट आणि मस्त अशी प्लेटिंग केली आहे. त्याला फॉईल वगैरे गरम होते तर ते पकडता यावे यासाठी मी फॉईल वगैरे लावली आहे आणि छान पद्धतीने आपली प्लेटिंग रेडी झालेली आहे. तर बघा मंडळी, घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये, अगदी कमी वेळामध्ये, अगदी कमी मेहनतीमध्ये तुम्ही हॉटेलसारखे चिकन लॉलीपॉप बनवू शकतात. एकदम टेस्टी झाले होते. नक्की रेसिपी घरी ट्राय करून बघा. आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.